हो, नमस्ते, नमस्कार. आपले यूट्यूब चॅनल sonali lifestyleमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर जस्ट स्कूलमधून आता आलो, 2:30 वाजले आणि भयानक ऊन आहे बाहेर, बापरे खूप ऊन जबरदस्त. आणि आद्विकला तर माझा स्कार्फ पूर्ण गुंडाळून दिलेला मी, आणि मी तर तशीच उन्हातून आली खूप अक्षरशः, बापरे काय घाम बीम, सर्व केससुद्धा ओले झाले असं. तर चला आता चेंज वगैरे करतो, त्याला झोपायचं पण आहे, औषध देऊन त्याला खूप सर्दी पण झालेली आहे. तर चला पटापट आवरते आणि मग बोलते तुमच्याशी. आता जस्ट आद्विकला मी झोपून दिला, म्हटलं चला पटकन आता आवरून घेते थोडंसं. तर आवरते, तो झोपला तोपर्यंत. चला मग पटकन आवरते आणि नंतर मग बोलते तुमच्याशी. तर नवरात्री येते तेव्हा सर्वांच्या घरात साफसफाई, सजावट घराची करणं सुरू राहतं. आणि तसंच काही माझं पण आहे. मी मागच्या वर्षी पहिल्यांदा नवरात्रीमध्ये उपवास पकडले 9 दिवसासाठी आणि ह्यावेळेस पण मी धरणार आहे. तर मस्त छानसं हे तोरण लावते, त्याच्यानंतर मग इथे एक रुमाल पण आथरून घेते या टेबलावरती. आणि छान, कोणाला घर सजवायला आवडत नाही, प्रत्येक बाईला घर सजवणं खूप आवडतं. आणि आपलं घर किती टापटीप घर सजवू हे इतकं छान वाटतं ना की मला तर खूप आवडतं, किती काय काय करू असं वाटतं. आणि इथे पण मग मी छान शोपीस वगैरे याच्यामध्ये ना ह्या पॉटमध्ये मला कलर द्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये छानशी फुलं आणायची आहे, तर ती लवकरच आणेल. तर सर्व माझं छान आवरून झालं घरातलं, आद्विक पण झोपलेला आहे. आणि चला मग म्हटलं आवरून घेऊ घरातलं सर्व. इथे सर्व मी झाडझूड करून घेत आहे आणि घरामध्ये निवांत असलं ना तर आपण छान मस्त आवरू शकतो, जसं हवं तसं वेळ देता येतं. आणि तुम्ही पाहिलं असेल मागच्या 4-5 दिवसापासून मी घराची खूपच साफसफाई करत आहे नवरात्रीमुळे. तर काही सण असे असतात, काही येतात की आपण खूप एक्सायटेड होतो आणि खूप काही करावं, हे करू, ते करू, ते करू. आणि मला तर फार आवडतं जेव्हा आपलं स्वतःचं घर असतं ना, कसंही असं छोटं असो मोठं असो, ते घर ते घर असतं आपलं. आणि त्या घरात आपण खूप काय करू असं वाटतं, डेकोरेशन करावं ह्या घरासाठी किंवा काय, ह्या गोष्टी प्रत्येक स्त्रीला फार आवडतात. आणि प्रत्येक बाई आज नवरात्री येत असेल तर सर्व साफसफाई करणं ह्या गोष्टी करत असेल. आणि बाईमुळेच घराला घरपण येतं असं म्हणतात, तर ते खरं आहे. तर इथं छान मस्त मी सर्व साफसफाई करून घेतलेली आहे. पुढे तुम्हाला दाखवतेच, मला क्लीन पर झाडं पण लावायची आहेत. तर इथं छान पाहू शकता माझं घर खूप छान मस्त मी ठेवलं इथं आणि सर्व वस्तू नीटनेटक्या लावून घेतल्या. आद्विक पण इकडे पाहू शकता झोपलेला आहे. आणि सर्व तोरण रुमाल हे ना मला त्या दिवशी कपाट आवरता आवरता भेटलेलं होतं. बऱ्यापैकी माझं म्हणजे आता जस्ट आवरलं, राहिले माझे भांडे राहिले घासायचे, भांडे घासून घेणार मी आता. आणि मला प्लांट्स पण लावायचे आहेत, तर तुम्हाला दाखवते.
तुम्हाला दाखवते गॅलरीमध्ये प्लांट्स आहे, तर ते मला आहे ना पॉटमध्ये ट्रान्सपरंट करायचे. तर इथे ठेवले मी प्लांट. तर इथे हे गुलाबाचं झाड आहे, तर हे मला तुळस आहे ही दुसरी. तर हे सर्व प्लांट ट्रान्सपरंट करायचे आहे. तर चला मग लावून घेणार मी थोड्या आणि आता हे कपडे काढून घेते मी. तर पाहू शकता माझे प्लांट्स. सर्व कपडे ना काढून आले मी, मध्ये ठेवले, नंतर घड्या करेन. म्हटलं आद्विक झोपलेला आहे आणि तिथं ना असं आवाज केला ना तर तो लगेच उठतो आणि मग त्याच्यामुळे. आणि तिथे ना छोटंसं घरटं ठेवलेलं आहे मी. तर चला आता हा पटकन हे प्लांट आहे ना लावून घेते मी व्यवस्थित आणि तुम्हाला पण दाखवते. गुलाबाचं झाड आहे ते लावायचं आहे आणि तुळस आहे ते लावून घेते. चला तर मग मी ना आता जसं घर छान सुंदर ठेवणं, घर सजवणं ह्या गोष्टी मला आवडताच आवडतात. त्याचबरोबर माझा सर्वात आवडता छंद म्हणजे झाडं. तर झाडं मला खूप म्हणजे खूप आवडतात. तर तुम्ही विचार कराल की मी झाडांसाठी खूप वेडी आहे की मला खूप आवडतात झाडं आणि घरामध्ये छान ग्रीनरी असावी असं वाटतं. आणि कधी-कधी आपण खूप आपल्याला टेन्शन, आपण खूप असं नाराज असू ना, तर झाडांकडे बघितलं ना पॉझिटिव्हिटी येते. आणि कधी तुम्ही ट्राय कराल तर आपल्याला खूप टेन्शन असेल, कुठं काय असेल ना, तर नक्की तुम्ही हिरव्यागार मस्त झाडांकडे बघाल तर खूप सारं आपलं टेन्शन दूर होऊन जातं. आणि तसंच मला झाडं खूप आवडतात आणि आताच नाही तर मला लहानपणापासून आवडतात. तर मी काही ना काही लावत असायची. मी तर ना आमच्या घराच्या बाजूला शेपूची भाजी, मेथीची भाजी ह्यासुद्धा भाज्या उगवायची लहानपणीच. आमची एवढी शेती आहे ना, खूप मोठी शेती आहे मम्मी पप्पांकडे, तिकडे खूप शेती, सर्व भाजीपाला, तरीही मी ह्या गोष्टी करायची. तर इथे छान सर्व झाडं म्हटलं लावून घेऊ. आणि मी मस्त छान आता ना दरवाजाच्या एंट्रीला पण एक प्लांट लावणार आहे, तर ते पटकनच लावून घेणार. आता तुम्हाला दाखवेल, आजच सर्व करून घेणार, म्हणजे उद्या काहीच राहणार नाही. उद्या दुसरी कामं थोडीफार मी काढणार आहे, तर ती कामं करेन. आज प्लांटिंगचं करून घेणार आणि मग नवरात्रीमध्ये छान रांगोळ्या वगैरे काढणं ह्या गोष्टी करायच्या आहे मला. तर चला मी पटापट झाडं लावते आणि पूर्ण झाडं लावून झाल्यानंतर तुम्हाला सर्व झाडं दाखवते मी. चला मग.
तर इथं तुम्ही पाहिलं सर्व झाडं लावले. आता मी सर्व झाडं आहे ना ठेवून घेते सर्व आणि इथं ना झाडं ठेवून झाल्यानंतर मी तुम्हाला पूर्ण दाखवेल. आता इथं खूप सारी माती उरलेली आहे, तर ती माती आता मी पॉलिथिनमध्ये भरून ठेवते आणि हॉलमध्ये मला पाम ट्री आणायचा आहे, तर ते पाम ट्रीसाठी ती माती यूज होऊन जाईल. तर ती एक कुंडीमध्ये माहिली इतकी माती उरली, तर ती आता मी बाजूला ठेवून देते पॉलिथिनमध्ये. तर आता सर्व माती पण खाली खूप सारी पडलेली आहे, ती मी जमा करून कुंडीमध्ये टाकते. आणि माती अजिबात मी फेकत नाही, मला ना माती फेकायचं अजिबात आवडत नाही. मी तो सर्व माती खालची भरून घेत आहे, तुम्ही पाहिलं असेल. तर आता इथले सर्व झाडं मी आता जागच्या जागी इथं सर्व ठेवून घेतले आणि गॅलरीमध्ये पूर्ण इथे ना सर्व माती माती झालेली आहे, तर ती मातीसुद्धा क्लीन करून घेते मी, लादी पुसून घेते, धुवून आणि पुसून घेणार पटकन. आणि सर्व तुम्हाला मी प्लांट दाखवते मग आणि पटापट हे धुवून घेते, कारण की इतकी माती ना लाल माती आणि खूप हातापायांना लागले आणि ते लालसर लालसरपणा येतो.
तर त्याचबरोबर आता झाडांना पाणी पण थोडं घालून घेते. ऊन पडतंय तर झाडांना कोरडे कोरडेशी झाले होते. तर आता मी थोडं झाडांना पाणी पण घालून घेते आणि आता जे जे झाड लावले ना त्यांना पण पाणी घालायचं होतं मला, तर त्यांनासुद्धा मी पाणी घालून घेत आहे. इथं पाहू शकता तुम्ही. आणि खूप छान वाटतंय माझे झाडं आज इतके सारे छान लावले. खूप भारी वाटत होतं. आणि तुम्हाला ना ते एंट्रीमध्ये जे झाड मी पॉट जे माठ होतं ते तुटलेलं आहे असं, तर त्याच्यामध्ये मी हे केलेलं आहे. तर ते आता मी पुढे ठेवणार आहे. तर पटकन आता ठेवून घेते मी हे. आणि इथं पाहू शकता किती माती माती झाली आहे. तर चला मग पटकन आवरून घेते इतकी गॅलरी आणि तुम्हाला दाखवते. मग एंट्रीमधला पण प्लांट मी ठेवते ना तेव्हा तुम्हाला ते पण दाखवते. पाहू शकता हे झाडं मी आता लावलेले आहेत इथे, इथे ठेवले बाकीचे. आणि हे गुलाब लावले, ह्या कलरचे हे गुलाब लावले आता. आणि बाकीची इथं याच्यामध्ये हे मी एंट्रीला ठेवणार आहे. आणि हे छोटंसं एक प्लांट मी बाथरूममध्ये ठेवण्यासाठी घेतलं आहे. इथं बाथरूमच्या खिडकीमध्ये हे प्लांट ठेवते मी. खूप मोठं झालं ना, मग मी चेंज केलं हे. तर एंट्रीला आहे ना मी इथं हे ठेवलं आहे हा प्लांट असं ठेवलं इथं खाली. मी ना आता सध्या हे ठेवते शूज वगैरे सध्याला इथं. आणि हे इथंच प्लांट ठेवलं आहे. तर झाले माझे प्लांट लावून इतके. आणि मस्त छान प्लांट केले, कारण की मी आज लावले आणि नवरात्री म्हणजे परत चिखल हे. आणि आता कसं लादी वगैरे पुसली जाते ना, मग ते लाल मातीचं खूप खराब होतं घरामध्ये मुलं. आणि आद्विक मेन म्हणजे आद्विक झोपलेला आहे आणि उद्या दोघं घरी राहणार ना तर खूप मस्ती करणार आणि परत मग मी लावते मी लावते करणार. म्हणून हे काम मी आज करून घेतलं आणि माझे प्लांट छान मस्त लावले गेले.
तर आता मस्त थोडंसं अर्धा एक तास मस्त रिलॅक्स करणार. थोडे भांडे पडले तर ते भांडे घासून घेणार, थोड्याने घासेल मी. आणि थोड्या वेळ रिलॅक्स करते, थोडी बसते, TV वगैरे बघते आणि मग चला नंतर बोलते तुमच्याशी. तर आता मी चहा बनवते, थोडासा आराम केला, आद्विक पण उठला, तर मस्त ब्लॅक टी बनवते आणि चला मग पटकन बनवून घेते आणि बोलते तुमच्याशी. आज मी फक्त खिचडीच बनवणार आहे संध्याकाळी स्वयंपाकात, जास्त काही बनवणार नाही. कालचं काय झालं ग रिशू नंतर?
काय?
काल काय झालं होतं बिग बॉस मध्ये?
काल काय झालं होतं? मी तुला पाहिलं तेच झालं होतं.
नंतर नाही पाहिलं ना मी.
नंतर मी पण झोपून गेले होते.
मी खिचडी मस्त लावली आणि मस्त मशरूम पण टाकले त्याच्यामध्ये, मशरूम मस्त छान गरमागरम खिचडी आता खाऊ आम्ही. तर दाखवते तुम्हाला छान मस्त अशी मसाल्याची खिचडी बनवली मी.
तुझ्या मी आला. हा, ओके जा.
तर मस्त गरमागरम खिचडी टाकली मी, आता टाकली, आता होईलच थोड्या वेळात आणि झाली का मग लगेच जेवण वगैरे करू. आणि असं छान आज प्लांट्स वगैरे लावले तुम्ही पाहिलेच, तर मस्त छान फ्रेश वाटतं प्लांट्स लावल्यानंतर, ग्रीनरी छान वाटते. आणि आता नवरात्री येते, फक्त उद्याचा दिवस बाकी राहिला आणि परवापासून नवरात्री सुरू होते आणि त्याच्यामुळे तयाऱ्या सर्वांच्याच घरी चालूच असतील. तर चला मग आता हा व्हिडिओ मी आता इथंच एंड करते आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तोपर्यंत तुमची काळजी घ्या. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.